गरिबीचे दिवस संपणार. उद्या सूर्यदेव कृपेने या सहा राशींना सप्टेंबरची सर्वात मोठी खुशखबर मिळणार. राशिभविष्याच्या जगात आजचा दिवस काहीसा विशेष स्वरूपाचा मानला जातो. पहाटेच्या पहिल्या किरणांसोबतच वातावरणात एक वेगळीच हलचल जाणवत होती. जणू
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
काही सूर्यदेवतेचा कोमल आशीर्वाद स्वतःच पृथ्वीवर उतरला आहे अशी अनुभूती अनेकांना होत होती. विश्वास ठेवणाऱ्यांच्या मनात आशेची नवी चाहूल जागत होती, कारण पंचांगाच्या मते आजचे ग्रहयोग सहा राशींवर अनुकूलतेची सुवर्णरेषा उमटवत होते. या सहाही राशींसाठी नशिबाची दारे विस्तारली जातील, अनपेक्षित सुखद घटनांचा वर्षाव होईल, अचानक येणाऱ्या आर्थिक लाभाने जीवनाला नवा वळण मिळेल, अशी भविष्यवाणी सकाळपासूनच लोकांमध्ये चर्चेचा विषय बनली होती. ज्यांच्या घरातील वडीलधाऱ्यांनी सात्विक हेतूने केलेल्या गुंतवणुकीचा अनेक वर्षांनी येणारा परतावा लाभदायी ठरतो, अशी म्हण आहे. आज या सहा राशींतील अनेकांना तोच अनुभव येणार होता. काही जणांना नुसती कमाई नाही तर लॉटरी लागल्यासारखा सुखद धक्का बसू शकेल, अशी सूचक चाहूल जणू आकाशातूनच लागली होती. ज्यांनी नुकताच नवा व्यवसाय सुरू केला होता त्यांना देखील आजचा दिवस उत्साह देणारा होता. जिथे अडथळे होते तिथे नवे मार्ग फुटू लागतील, जिथे गुंतवणूक शंका निर्माण करत होती तिथे नफा हस्तमुखाने येईल अशी अनुभूती अनेकांना मिळू शकते. शिक्षणात सातत्य राखणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर हा काळ अधिक उठावदार होता. क्रीडा क्षेत्रापासून वाचनाच्या दुनियेत त्यांची प्रगती चमकू लागण्याचा काळ आजपासून आरंभ होणार होता. आरोग्याच्या बाबतीत अनेकांना दिलासा मिळणार होता. काही दिवसांपासून शरीर देत असलेल्या त्रासांचे स्वर कमी होऊन एकूण प्रकृती सुधारण्याची शक्यता दिसू लागली होती. काही जण नवे वाहन घेण्याचा विचार प्रत्यक्षात उतरवू शकतील, तर काहींना सामाजिक क्षेत्रात प्रतिष्ठा वाढताना जाणवेल. नोकरीच्या जगात पगारवाढ किंवा पदोन्नतीचा आनंदही दिसू शकतो. काही घरांमध्ये तर आनंदाचा खरा सूर्य उगवेल, कारण संतानप्राप्तीचा योगही अवतरू शकतो. थोडक्यात, या सहा राशींकरिता आजचा दिवस नव्या आशांचा दिवस होता. बाकीच्या राशींना देखील पूर्णतः प्रतिकूल नव्हता. त्यांना छोट्या मोठ्या अडचणींमध्येही हळूवार दिलासा देणारा. या वातावरणात सर्वप्रथम मेष राशीचा विचार केला तर त्यांच्या जीवनात आज शारीरिक ताजेपणाचा, मानसिक स्थैर्याचा आणि भावनिक बळाचा एक विलक्षण संगम अनुभवायला मिळत होता.
जणू त्यांच्यात आज एक वेगळीच उमेद जागली होती. ज्यांच्याजवळ कल्पकतेचा अथांग साठा आहे, त्यांनी आज त्याचा उपयोग केल्यास उत्पन्नाच्या नव्या वाटा खुल्या होतील. कुटुंबातील काही रहस्यांचे पडदे सरकले तर त्यात आश्चर्य मिश्रित आनंदाचा अनुभव येऊ शकतो. प्रेमाच्या नात्यांमध्ये संशयाचे ढग ढवळून काढण्याची गरज नाही, विश्वासच नात्याची दिशा बदलू शकतो हे आज आणखी स्पष्टपणे जाणवेल. संध्याकाळी स्वतःला दिलेला वेळ मनाला नवं स्वच्छ रूप देईल, तर वैवाहिक आयुष्यातला गोडवा नव्याने जाणवेल. जुन्या मित्रांची अनपेक्षित भेट तर दिवस अधिक रंगतदार बनवेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हलका-फुलका, आनंदी आणि थोडा बिझीही ठरणार होता. पैसा येईल, जाईल, पण दिवसाच्या अखेरीस बचत या महत्त्वाच्या ध्येयावर ते टिकून राहतील. कुटुंबात प्रसन्न वातावरण असले तरी प्रेमसंबंधात किंचित गैरसमजांना तोंड द्यावे लागू शकते. तरीही दैनंदिन धावपळीतून वेळ काढून काही पुस्तकांच्या सहवासात रमले तर मनाच्या अनेक प्रश्नांना उत्तरे मिळतील. इंटरनेटच्या जगात रमण्याची सवयही थोडी वाढेल, पण त्यातून बौद्धिक समाधान मिळेल हेही खरेच. मिथुन राशीमध्ये ऊर्जा ओसंडून वाहणारी दिसणार होती. घरातील ज्येष्ठांकडून मिळणारे आर्थिक मार्गदर्शन त्यांच्या भविष्यासाठी मोलाचे ठरणार होते. सामाजिक कार्यक्रमात त्यांचा चतुर, विनोदी स्वभाव सायांचे लक्ष खेचून घेणार होता. पण मनातील भावना व्यक्त करण्यात होणारी अडचण मात्र त्यांना थोडेसे अस्वस्थ करू शकते. तरीही आज मिळणारा मोकळा वेळ अनेक अपूर्ण कामांना पूर्णत्वाकडे नेईल. प्रेमसंबंधात छोट्या दुर्लक्षामुळे नात्याला धक्का बसू नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. लोकांपासून थोडे अंतर ठेवणे योग्य असले तरी शुभचिंतकांना दुरावू नये ही जाणीव आज प्रकर्षाने जाणवेल. कर्क राशीतील लोक आज काहीसे संवेदनशील बनू शकतात. घरकाम आणि कार्यालयाची तारेवरची कसरत थोड्या चिडचिडीकडे नेऊ शकते, पण संयमातूनच उपाय सापडतील. प्रवास करणार असल्यास मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्यावी लागेल. घरातल्या गरजांबद्दल अनास्था न दाखवता शक्य तेवढा सहभाग दिल्यास वातावरण सुखकर होईल. प्रेमाची तारीख अडथळ्यांमुळे पुढे ढकलावी लागेल. यात नैराश्य येऊ नये. रात्रीचे क्षण मात्र शांततापूर्ण असतील, एकांताची गरज पूर्ण होईल. अध्यात्माकडे ओढ वाढेल. कदाचित एखादे प्रवचन, योगशिबिर किंवा ग्रंथ मनाला नवी दिशा देईल. सिंह राशीचा दिवस मन शांती देणारा आणि शरीराला उभारी देणारा होता. ध्यान, योग व श्वसनक्रियांनी त्यांना संतुलित ऊर्जा मिळेल.
आर्थिक स्थिती सुधारेल, पण काही अनावश्यक खर्चही वाढतील. घरातील छोट्या गोष्टी मोठ्या भांडणात रूपांतरित होऊ नयेत याचीही खबरदारी घ्यावी लागेल. प्रेमसंबंधात मात्र दिवस रंग भरून टाकेल. वेधक नजर, मनमोहक भेट आणि दोघांमधील सलोखा दिवसाला सुंदर आठवणीत रूपांतरित करेल. स्वतःसाठी वेळ काढणे आज शक्य होईल आणि ते त्यांना एक वेगळाच आनंद देईल. कन्या राशीच्या लोकांना आज आराम मिळेल. एखाद्या समारंभात भेटलेली व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मार्गदर्शक ठरेल. गुंतवणूक करताना स्वतंत्र निर्णय आवश्यक आहे हे आज पक्के पटेल. जोडीदारासोबत थोडेसे खटके उडतील, पण ते क्षणिक असतील. दुपारनंतर अचानक जुने मित्र भेटण्याची योजना साकार होईल. मानसिक तणावाने कधी कधी वाद वाढतात, पण प्रेमाने ते मिटतात हे आज पुन्हा स्पष्ट होईल. तुला राशीला मित्रांकडून आधार मिळेल. लघुउद्योग करणाऱ्यांना सल्ल्याने मिळणारा आर्थिक लाभ मन प्रसन्न करेल. जीवनसाथीच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. एक समजूतदार आणि काळजी घेणारा मित्र आज त्यांच्याजवळ उभा राहील. वेळेचा सदुपयोग शिकावा लागेल, कारण वेळ आणि संधी एकदा गेल्यावर परत येत नाहीत. संध्याकाळ रोमंटिक गप्पांनी रंगेल, पण खूप पाहुण्यांमुळे थोडासा गोंधळही निर्माण होईल. त्यातच काही जुने चेहरे आनंद आणतील. वृश्चिक राशीसाठी आरामाचा दिवस. कार्यालयातून लवकर सुट्टी मिळाल्यास मन रमवणाऱ्या गोष्टीमध्ये ते स्वतःला गुंतवू शकतात. पारंपरिक गुंतवणूक आज फायदेशीर ठरू शकते. घरातील आनंदी स्वभावाचे वातावरण त्यांना दिलासा देईल, पण जोडीदार दूर असल्यास त्यांची आठवण तीव्र होईल. अध्यात्माच्या शोधात कोणी गुरुकडे आकर्षित होऊ शकते. जोडीदारासोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. एखाद्या खेळात निपुण असणाऱ्यांना आज खेळ खेळण्याची इच्छा अधिक वाढेल. धनु राशीला आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज होती. सतत खाण्यापिण्याची सवय बदलून आरोग्याचा शिस्तबद्ध मार्ग स्वीकारावा लागेल. पैशांच्या बाबतीत बदल घडतील, काही नवे उत्पन्न, काही नवे खर्च, मित्रांची मदत मिळेल. प्रेमात रोमांच पुन्हा जागेल, खास वेळ, खास क्षण यांचा संगम होईल. प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी आजचा दिवस योग्य आहे. जोडीदारासोबतच्या आरंभिक प्रेमकाळाची आठवण पुन्हा जागेल, यामुळे नात्याला नवा गोडवा मिळेल. मकर राशीला आरोग्याची थोडीशी चिंता, पण कामातील प्रगती आशादायी. लोनसंबंधी प्रक्रिया अनेक दिवस अडकली असेल तर आज ते मंजूर होण्याची शक्यता.
नवीन मित्र जुळणार, संवादांची मालिका उभी राहील. रोमंटिक प्रयत्न उत्साही असले तरी काहीसा अल्पकालिक भासू शकतात. व्यक्तिमत्व सुधारण्याचे प्रयत्न मात्र फळ देतील. जोडीदाराच्या कामातील व्यग्रता काहीशी दुखावू शकते. स्वतःसाठी वेळ काढल्यास मूड सुधारेल आणि मित्रांना सहभागी करून घेतल्यास आनंद दुप्पट होईल. कुंभ राशीसाठी आजचा दिवस शांततेचा. ऊर्जा थोडी कमी वाटेल, त्यामुळे भेटीगाठी पुढे ढकलणेच योग्य. बचतीचे प्रयत्न फसल्याने मन निराश होईल, पण स्थिती लवकरच सुधारेल. जुने संबंध उजवण्यासाठी दिवस सरस. एखादी व्यक्ती आज त्यांच्या आवडीची ठरू शकते. घरातील समस्या ऐकून घेताना त्यांची स्वतःची धून त्यांना वेगळ्या आनंदात ठेवेल. जोडीदार अतिशय प्रेमळ, संवेदनशील आणि जिव्हाळ्याचा वाटेल. योग ध्यान मनाला नवी शक्ती देईल.